ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो फाडल्यानंतर जितेंद्र आव्हाड यांच्याबद्दल प्रकाश आंबेडकरांचे रोखठोक वक्तव्य. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मनुस्मृती दहन आंदोलन करताना मनुस्मृती आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे एकत्रित चित्र असलेले पोस्टर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी फाडल्यानंतर वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष ॲड प्रकाश आंबेडकर यांनी जितेंद्र आव्हाड यांच्याबद्दल रोखठोक वक्तव्य केलेलं आहे. पहा नेमकं काय म्हणाले प्रकाश आंबेडकर.
प्रश्न असा आहे की शरीरातून मनुस्मृती घालवण्याचा प्रयत्न आहे, मनातून मनुस्मृती गेली आहे का, हा त्याच्यातला महत्त्वाचा भाग असं मी त्या ठिकाणी मानतो. मनातून जोपर्यंत मनुस्मृती जात नाही आणि मानवतावाद येत नाही तोपर्यंत आपण कृती करत असताना जे डोळसरित्याने केली पाहिजे तो डोळसपणा राहत नाही. आता तुम्ही मनुस्मृती फाडताय म्हणजे काय करताय? आता कोणाला तरी साध्या सुध्या माणसाला हे लक्षात आलं पाहिजे की मनुस्मृती फाडत असताना तिच्यावरती कोणाचा फोटो फोटोच नाही आहे त्या सगळ्या ह्याच्यावरती, किंवा मनूचा असणारा एकच पुतळा आहे आणि तोही राजस्थानच्या हायकोर्टासमोर आहे, पण तोही झाकलेला आहे, अशी परिस्थिती आहे. तेव्हा या सगळ्या ह्याच्यामध्ये मनातून मनुस्मृती जाणं हे महत्त्वाचं आहे आणि या कृतीचा आम्ही असाला निषेध करतो. आणि आव्हाडाने मी कितीही धर्मवादी आहे, निरपेक्षवादी आहे, मी कितीही लोकशाहीवादी आहे, अमुकवादी आहे, हे कितीही ढिंडोरा पिटला तरी त्यांना आमचं सांगणं आहे की तुमच्या मनातून पहिल्यांदा मनुस्मृती काढून टाका.
शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचे आमदार जितेंद्र आव्हाड हे नेहमीच काही ना काही आंदोलन करून चर्चेत येण्याचा प्रयत्न करीत असतात. अशातच त्यांनी राज्य शासनाने शालेय अभ्यासक्रमात मनुस्मृतीचा समावेश करण्याचा प्रयत्न केला असल्याचा आरोप करत त्याला विरोध म्हणून महाड येथील क्रांतिस्तंभ येथे मनुस्मृतीचे दहन करून याचा निषेध करण्यात असतानाच त्यांनी मनुस्मृती दहन आंदोलन करतेवेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे एकत्रित असलेले चित्र फाडल्यामुळे नव्या वादाला तोंड फुटलेले आहे. यानंतर त्यांच्यावर अनेकांकडून टीका केली जात असतानाच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी रोखठोक वक्तव्य केलेले आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद.